नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत मोठी बातमी समोर आली आहे, मोठी घडामोड आहे. म्हणजे मुंबई महापालिका निवडणुकीचं सत्ता समीकरण बिघडवणारी, बदलवणारी, बदलवू शकेल, बिघडवू शकेल इतकी ताकद ठेवणारी एक नवी युती, नवी राजकीय युती झाली आहे. नवा पॉवर गेम मुंबईच्या राजकारणात. म्हणजे मोठी घडामोड आहे. वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस हे मुंबई महापालिकेची निवडणूक एकत्र लढतायत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सपकाळ, हर्षवर्धन सपकाळ आणि वंचितचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर धैर्यवान पुंडकर यांनी आज मुंबईत पत्रपरिषद घेऊन या युतीची घोषणा केली. म्हणजे मोठी घडामोड आहे. मुंबई महापालिकेत एकूण दोनशे सत्तावीस जागांसाठी निवडणूक होत आहे. त्यातल्या बासष्ट जागा सिक्स टू वंचित बहुजन आघाडी लढणार आहे. सिक्स्टी टू वंचित बहुजन आघाडी लढेल. म्हणजे मोठी घडामोड आहे. म्हणजे काँग्रेसने वंचित आघाडीशी बहुमत वंचित आघाडीला हात देताना ही मोठी घडामोड आहे. म्हणजे पहिल्यांदाच ही घटना घडते आहे की काँग्रेस आणि वंचित आघाडी मुंबईत एकत्र लढत आहेत. लोकसभा निवडणुकीत, विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि वंचित आघाडी यांच्या यु युतीचा प्रयत्न झाला, पण ते फिसकटलं शेवटपर्यंत. हे ही पहिली वेळ आहे. म्हणजे हर्षवर्धन सपकाळ हे पहिले प्रदेशाध्यक्ष आहेत ज्यांच्या नेतृत्वात ही युती होते आहे. भाजपला रोखण्यासाठी हा नवा पॉवर गेम या दोघांनी रचला आहे. त्यामुळे आता मुंबईची निवडणूक ही सोपी राहिलेली नाही, कोणालाही सोपी नाही. आता मुंबईची निवडणूक ही अटीतटीची झाली आहे. एकीकडे महायुती, महायुतीतले तीन पक्ष, दोन पक्ष आणि इकडे ठाकरे बंधू आणि आता इकडे काँग्रेस आणि वंचित आघाडी, असे तीन हे मोठे खेळाडू, तीन मोठ्या आघाड्या हे टक्कर घेणार आहेत मुंबईत. मुंबईचं राजकारण हे आता एकदम काही होऊ शकतं असं आहे. आता प्रकाश आंबेडकरांनी या यावेळच्या निवडणुकीत घेतलेली एक डिप्लोमॅटिक मूव मूव म्हणून की त्यांनी स्थानिक पातळीवर आधार दिले, अधिकार दिले कार्यकर्त्यांना, नेत्यांना की तुम्ही ठरवा. त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या युत्या आघाड्या होत आहेत. कोल्हापूरमध्ये हे लोक शरद पवारांसोबत आहेत, चंद्रपूरमध्ये ठाकरेंसोबत आहेत. आता सर्वाधिक सर्वात सर्वात मोठी निवडणूक म्हणजे मुंबईची निवडणूक आहे. मुंबईत काय होणार? मुंबईत वंचित आघाडी आणि काँग्रेस कुणाचं गणित बिघडवणार? मुंबईची सत्ता समीकरणं हादरली आहेत. म्हणजे ही पहिलीच वेळ आहे की काँग्रेस आणि वंचित यांची युती होते आहे. म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या छावणीत तिकडे त्यांची युती झाली आहे, पण जागा वाटपासाठी चर्चा चर्चावर चर्चा चर्चावर चर्चा सुरू आहे तिकडे, पण ते तिढा काही सुटे. अशा वेळेला विरोधी छावणीतून ही एक मोठी बातमी आली आहे. आता काँग्रेसचा आधार म्हणजे काँग्रेसची वोट बँक म्हणजे मुस्लिम, दलित, उत्तर भारतीय, हे काँग्रेस म्हणजे उत्तर भारतीय काही प्रमाणात, पण मुख्यतः मुस्लिम आणि दलित हे काँग्रेसचे वोटर, मतदार, वोट बँक ज्याला म्हणून. वंचितची वोट बँकही थोडीफार तस तसलीच आहे. वंचितची वोट बँक म्हणजे दलित, आंबेडकरी, झोपडपट्टीवाले, म्हणजे या भागात यांचा प्रभाव आहे राई. त्यामुळे काँग्रेसची म ओरिजिनल मतं जी आहेत ती मतं मिळतीलच यांना. त्याशिवाय ही जी जास्तीची मतं वंचित म्हणून मिळणारी मतं, त्यामुळे ताकद वाढली आहे वंचित आणि काँग्रेसची आघाडीची.
याचा फटका महाविकास आघाडीला बसणार आहे. काही ठिकाणी बी बी जे पीला फायदा आहे, काही ठिकाणी काही जागावर बी जे पीला नक्कीच फायदा आहे, परंतु टोटल पाहिली तर महाविकास आघाडीला फटका आहे. म्हणजे आणि आता निकाल कसे लागतात ते अजून कल्पना नाही, पण निकाल जर त्रिशंकू लागले, कुणालाही बहुमत नाही, म्हणजे दोनशे सत्तावीस जागा आहेत, बहुमतासाठी एकशे चौदा जागा चौदा नगरसेवक पाहिजेत तुम्हाला. एकशे चौदा जागा जो जिंकेल त्याची सत्ता महापालिकेत. आणि एकशे चौदापर्यंत कोणी पोचलं नाही, शंभर शंभरवरच अडखळले सारेच. त्रिशंकू हवा आली, त्रिशंकू महापालिका आली तर मग जे वंचित आघाडीवाले जे आहेत, वंचित आणि काँग्रेस ही आघाडी किंग मेकर होऊ शकते, इतकी ताकद आहे याच्यात. त्यामुळे आज महापालिका निवडणुकीला एकदमच एक मोठा टर्न देणारं ही डेव्हलपमेंट आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.